Nutans fashion and lifestyle या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर साडीचा नवीन पॅटर्न घेऊन आली आहे. जर तुम्हाला सध्याची ट्रेंडिंग आणि ब्युटिफुल डिझायनर साडी खरेदी करायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा कॉटन सिल्कच्या सॉफ्ट साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या डिजिटल प्रिंटमध्ये असून कटवर्क बॉर्डरमध्ये या साड्या खूपच आकर्षक आणि ब्युटिफुल वाटतात. या साडीच्या बॉर्डरला एम्ब्रॉयडरी वर्क आणि मॅट सेक्विन वर्क आपल्याला पाहायला मिळते. या साड्या ब्युटिफुल अशा पेस्टल कलरमध्ये अवेलेबल असून साडीवरील ब्लाऊज ही अतिशय आकर्षक आणि सुंदर पॅटर्नचा आहे. या ब्लाऊजवर हँड not thread work केलेले असल्याने हे ब्लाऊज खूपच उठावदार आणि क्लासी वाटते. ब्लाऊजच्या हँडवर, बॅकवर ही डिझाईन आपल्याला पाहायला मिळते. कॉटन सिल्कच्या प्रीमियम क्वालिटीच्या फॅब्रिकमध्ये या डिझायनर साड्या खूपच हाय क्लास आणि मॉडर्न वाटतात. कोणत्याही खास प्रसंगाला स्पेशल बनवायचं असेल तर ही साडी तुम्ही नक्कीच वेअर करा. या साडीमध्ये तुम्ही खूपच ब्युटिफुल, स्मार्ट आणि एलिगेंट नक्कीच दिसाल. जर तुम्ही नवरात्रोत्सवामध्ये नेसण्यासाठी किंवा दिवाळीसाठी नवीन साडी घेणार असाल तर ह्या पॅटर्नची घ्या. ही सध्या न्यू लॉन्च झालेली आहे आणि सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. या साडीची किंमत एक हजार सातशे रुपये आहे आणि कॉटनमध्ये असल्यामुळे स्किन फ्रेंडली आहे. त्यामुळे जास्त वयाच्या स्त्रियाही या साड्या नेसू शकतात, अगदी मुलीही नेसू शकतात आणि मध्यमवर्गीय स्त्रियाही नेसू शकतात. प्रत्येक वयोगटातील स्त्रिया ही साडी वेअर करून आपली अनोखी स्टाईल स्टेटमेंट बनवू शकतात.